मोठ्या मोठ्या माकल्या आहेत.
मोठे आहे.
आणि बारीक बारीक बोंबल आहेत. ह्याला अजून बांधूनच ठेवला.
आता मटण कोण खाल?
यो कोण आहे? माकल्या मगाशी आले असते तर तुम्हाला नेला जाऊ. अरे माकल्या घे तिच्यासाठी.
मच्छी घ्यायला.
हा, चिमणी बाजार.
मसल्यात नाही मावरा.
मसल्याला पण आहे, पण आम्ही चिमणी बाजाराला येतो.
ऐसा ऐसा. इथे का आता कामेरी आहेत, कोलबी आहे.
पप्पा कशी दे?
100ची 3. फाटी पण का? 50ची किती देवाची?
10, 11. यो गणपती आहे ना, यो पहिलो वहिलो गणपती जो साखर चौथीला थोपावचो. हे तांडेल परिवाराचा गणपती. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ दुपार. आज भरपूर उशीर आले आम्ही, 2:45 वाजल्यात. मजगावमध्ये आहो, तालुका तला, जिल्हा रायगड. गावाचे नाव मजगाव. आईनी मसल्याशी मावरा आणलंय. काय आणलंय तर आपण अजून मला माहिती नाही पडले. मला फोन आलतो की मजगावला ये, आपण कंच्या तरी गावात इकावला जाऊ. तर मी बाईक घेऊन मजगावमध्ये आले. आय आता गेले मजगावमध्ये इकावला फिरते मावरा. आणि मी गाडी हातच लावलंय आणि मला सलूनजवळ थोपावलं सांगलेला, मजगावच्या सलूनजवळ, त्यामुळे मी हातात थोपलंय. ही बाईक आणलंय मी. सो I आली का पुढच्या प्रवासाला आपल्याला निघायचं आहे. आई पण भेटले म्हणा गिरणीवर. हे गिरणीवर आम्ही येऊच पहिले पीठ दलाव बारीक असताना आमच्या गावात ना मजगावला, आमच्या गावात गिरीण नव्हती तेव्हा. लहानपणीच्या आठवणी ताजी झाल्या. काय आणलं साहेब?
बोंबील आणि मासली.
फिरतेस आता अजून?
नाही, पैसे घेते ते.
तर बोंबील आणि माकल्यो घेऊन आम्ही आल्या कुंभे या गावात. इकडे मस्तपैकी चावल वगैरे सुकात घातल्यात. ऊन पडलंय ना. आणि आता 3 वाजता दुपारचं, 3 वाजून 5 मिनटं. गाव एकदम शांत शांत पडलंय, कोणच दिसे नाही आसपास.
भेंड्यांची भाजी, भेंड सगळ्यावर ना जाईल आता भेंड. मोठ्या मोठ्या माकल्या आहेत.
मोठे आहेत.
आणि बारीक बारीक बोंबल आहेत.
गबाई नको.
मग गौरव
मग नको.
पण आजचे घे माकले आजच्यो 2-3 दिवस खाल्ले तरी काय फरक नाही तो मस्त.
आ.
हो.
हाय नरू. ती काय जाते कुठं नेते तुला?
इथं अशी इकडे बघा शिका.
हो,
10 रुपये. होय, येत कुठे गेली होती? तू सांगला कुणी?
कापून पण देते आई आमची. तुम्हाला नाहीत कापता?
मग नाही.
माकल्यो देखा कशी साफ करतात ते.
हे बाय, ह्या 50 रुपयाच्या अगदी झाल्यात काय ग? हा, तू आपण जाता येताव ना.
मग मग गावात दिल्या नाही.
बघून तेव्हा कशी साफ करतात ती.
हो.
बघली हो.
बघली
नीट नाही साफ केली तर काला काला सुटतं.
मग.
कालवण काला काला व्हायचा.
हो.
काय
ते उद्या भांडे आहेत ना.
बाटल्या बघ ना किती मोठ्या मोठ्या आहेत.
मग.
ते 50 रुपयाच्या किती दिले? 6.
आठ.
देवाचा घाट करायचं तुझ्या.
मग.
हे पैसे कोई का आणि का
खणकी कसल्या?
तुम्ही पण मजगावच होते हो काय?
मग तुला आम्ही मानी अशा माझी म्हणतो नरम अशा आहे. आता मजगाव वरवर हिंडाव ना मग कुठला नाही इकडं मग सुटली आणि
चालेल.
<laughs>
कार्याला गेलो होतो.
मजगावरून डायरेक्ट कुमल्यालाच आलो.
हो, चालत आलो ना, चालायला होतो.
ह्याला अजून बांधूनच ठेवला.
आता मटण कोण खाल?
मावशीने पण शाप करून मागितल्या.
मग काय करू?
तुम्हाला येतात ना?
ती बाटी पण नाही, ती गाडी
बाटी पण काढू.
हा लगेच तुझ्या हाताने.
हाय हाय.
बाटी.
चिमबी सायकल.
हो, बेस आहे.
हा हिला होतं का? हिला होतं.
हिला.
टाकली बघ नरमाशी कुकून आणला येऊन मोठा
हा.
आता पोरी आल्यात माकल्या घे. पोरी आहेत आता येत.
पोरी नाही ते खातील.
हवा तुला.
कमरेला चांगल्या.
बघू दे कशा माकल्या.
तुला करताना चालतं घे.
तिला आवडतात.
खाताना पण येतात.
तिला आवडतात ना मग हे.
काय नको.
ते आतले बिया घालायचे.
पन्नास
नको नको मावशी नको.
बघ तू बघ नाही तर.
सात सातच दिले.
बाबा मी काय आपल्या इथे देशी इतकं खातो बाबा, तुम्हाला मला एवढा हवाच एवढा नको आहे तुम्हाला बघा.
नको मग बोंबील मग नको ना या.
यो कोण आहे?
माकल्या मगाशी आले असते तर तुम्हाला नेला जाऊ.
अरे माकले घे तिच्यासाठी.
नको बोलते ती.
आता पण लगेच गरम होतील त्या.
कुठं आता गाडीवाला येतील.
जाळ्या देखा किती मस्त कुंडीमध्ये लावल्यात आणि तुलूस पण मस्त मोठी झाले. या एक जुन्या पद्धतीचा मात्याचा घर. नळाला पाणी आहे बाकी आहे चालू. कुंभे गावातील नल. तर आता आल्या आम्ही कुंभे कोंडावर, कुंभे कोंड गाव. <laughs> आता मस्तपैकी भातुकल्याचा गेम चाललाय, भातुकल्याचा खेळ. तुझा काय चाललाय? अरे <laughs> व्हिडिओ काढतय.
नाही. अजून किती वेळ? 50 तू वाटो.
किती ह्या करून बरोबर आहे. उद्या उपवास नाही म्हणून उद्या शुक्रवार.
गेलं काय गणपतीला आलेले माणसा?
एवढं नाही.
काला पाणी सुटलंय.
माकल्यांचा 50 आणि ठाक
आता फक्त बोंबील राहिले.
ना हात वाशी माकलं.
हात.
भाकऱ्यांचं तेव्हाच काला पाणी, काला पाणी कसं काय?
हे ना.
हम्म.
दोन.
कामाला कुठे जातात?
हो, शेतात आता आहेत केलंच ना.
हा,
हो, तो कुठे बाहेर ना मुंबईला मग सगळी त्याकडे बघतो आम्ही.
तुम्ही पण गेलेले हो काय मुंबईला?
हो, मुंबईला जातो.
हो काय?
हो, ते आता गणपतीला आलो ना ते गेलो.
हा,
मग ते आमची आमची सून दाखवतो, ती रामावतारीची पोरगी आहे ना.
अच्छा.
हा, ते आमची सून होते. आई बस नरू मावशी इथं आहे, तिथं आहे.
हे हे हे. आता ऊन पडला करक.
हो, 2-3 दिवस पाऊस नाही, ऊन पडला.
हम्म. आता कधी जाणार मग मुंबईला?
आता देवी बसली का नाही?
देवी येते ना तुमच्या इथं? बरोबर, देवी येतं तुमच्या इथं बोलव.
आ? हो हो.
मला विचारते म्हणा.
झाडे झाडे त्या मनोबा सारखं.
हम्म.
अरे अरे
नुसतं बोंबील दिलाच नाही अजिबात कुणाला कुंबल्या पण जा.
हो, घ्या.
आता ओळखी देखीची नाही.
मनोबा हात घालून नाही घ्यायचा.
माकली नको घेऊ. माकलीचं कालवण काला करशील नुसतीच जा.
नाही घ्यायचा, देतो. जा. मायेने दिला.
जा ना पैसे.
मस्तपैकी गॅसवर जेवण बिवण बनवलंय. हा काय भात
भाजी.
भाजी
खालचा भात.
कसली? बापरे, जेवण दे का जेवण जेवण मस्त आहे. हे काय डाल मग कालवण आहे.
कालवण आहे.
आणि हा आणि हा मस्त आहे.
भात. भाजी.
जेवणार कधी
मस्त आहे.
नंतर?
आणि पप्पांना पण व्हिडिओ द्यायचा.
हातामध्ये नेईल बस आता.
तर आई आमची आता जाते वरलपर्यंत चालत. कुंभे कोणची डाग आहे पाठीमागा. कुंभे कोंडावरशी आत्ताच आम्ही आयलो. थोडंसं बोंबील रेल्यात ते इकाव चालले वरलच्या गावात. तर मी चालले आता आमच्या घरा. चिंबोरी हनावची बाकी रेल्यात चिंबोरी इकावसाठी. तर ती आता वरलमध्ये हणून देवच्यात आयशी आणि मग ती वरलमध्ये इकावच्यात, तर त्यासाठी चालले आता घरा.
आणि मुन्नाला फोन लावून सांग, आई बोलते ते नको सुका टेस्ट बोल पण आईला तर.
चालेल. हां, आमच्या बस स्टॉप जवळचं मच्छी मार्केट देखा काय काय आहे देखूया थोडासा मावरा.
कर कर, फोटो काढ, फोटो काढ.
<laughs>
इकडे पण दाखव. हे बघा घेतले, मस्त आहेत, मस्त, एक नंबर.
मस्त आहेत ना? कसे दिले?
हा, 100ला, 100ला एक पिशवी, 100ला दोन पिशव्या 150ला खेकडी.
कुठून आहे? कुठून आले हो तुम्ही?
आम्ही आलो मसल्यावरून.
अच्छा, मसल्यावरून इथं मच्छी घ्यायला.
हा, चिमणी बाजार.
मी घेतले तुझं ना त्या दिवशी घेतले काट्यावर पाबडा
मसल्यात नाही मावरा.
मसल्याला पण आहे, पण आम्ही चिमणी बाजाराला येतो.
चांदरला.
ऐसा ऐसा.
तू मला ओळखत नाही, मी बरोबर ओळखली.
<laughs>
हा, अजून एक घे.
एक नारळ फोडतात.
इथे का आता कामेरी आहे, कोलबी आहे, डोम्या, कामेरी मंदिला.
मामा होता ना. कामेरी उतारलो बघता ना.
नारळ घेत नांदलो
भेटलो
हाय ते पाणी पिल्ला का नाही कोणी आयला भरलेलं आहे. वरलला तरी चिंबोरी घेऊन जायचं आहे.
पकड पिशवी.
तर आईले वरलच्या गावात थोडीशी चिंबोरी घेऊन आणि आईला शोधतोय. आहेत ना, आवाज येत आहे आईचा.
जिथं पोयाच नंतर पडते ना तुला.
तर एक पोय नाही निघाली मग.
कसं नाही निघती बाबू आणलीस खेकरी जहान.
हो आता नु ते समोरच मावशी आत ते नर्मद मावशी, ते बोलता आम्हाला पण पाहिजे.
हो हो जहान ते घेतात.
हो, त्यांच्या आणि ठेवली जाते
कधी दादरा बांधल्यास
इकडे. हो,
माझा अंदा
असं खेकरी ना ती त्यांना बांधायला पाहिजे, निघून जाते म्हणजे सुखी असते.
कानू मामांच्या वट्यावर ठेवल्यात हात ते माणसं.
मग घेऊन ये जा, काही तर पोटू पाहते सांगतोय.
तो फोटो बारा आला आहे.
फोटो पारा आलाय मी माकल्यांचा.
त्या मुंबईत पाठवतोय.
तो बोलता काय सोयनी देते का माहिती.
माकल्या.
नको मामा,
नको मग चल जा. पाच झाल्या, पाच झाल्या. मग ते म्हणलं नाही घे जा माकल्या.
बरोबर म्हण, बरोबर म्हण.
का झालं?
र किरवी देताल.
किरवी पाहिजे तुम्हाला? तिकडे किरवी संपली.
संपल कशी?
नरुमाशी आहे बमलांचा काय?
50.
50 50 नाही बोलत होतो.
निघाले बाबा देव देव
हो देव निघालं, बाबा पण बोलते या नाही तुम्ही.
आता लगेच तर.
बोल.
मग आता चिंबोरी काय घेतील ना कोण पण.
मग तू आपला घेऊन ये का इकडे.
तुमच्या गावात नाही काय साखर चौथीचा गणपती? साखर चौथीच्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे आज, तेव्हा आम्हाला लवकर जायचं आहे.
तिने मला फोन केलेला, मसल्याला जातच काय तर अगोदर जाऊन फुल मसला नाही बा.
संध्याकाळचं आता 5 वाजल्यात.
तर तू मसल्यासाठी जायच ना.
टेलडांची झाडं ते का किती मोठी मोठी झाली. आता पाऊस पण 2 दिवस काय नाही लागलाय, सुका सुका पडले सगळा.
मग हो माहिती नाही घरात आम्ही जाताना हाक मारली. आता
कसं जाशील मानून जायला शनपार आहे का वाटणी? हं? नको म्हणत या.
किती बोलत निघाला
बोंबल्या राहिल्यात थोड्याशा.
मग फोन लावते दिसती
त्या वाटण जायचं शनपा नाही माझा.
नाही नाही फोन लावते
एकदा मला तुमच्या संगत मी कशाला गेलो, तुम्ही हल्दीला गेल्या तेव्हा गेलो तो ना, तिला मी नाही मुंबईची आलेली रडलो ना मी त्या वाटणी. तुम्ही कुठं तिथं ना मी ह्या इकडं न दम टाकीत टाकीत घाबाडलो. तर आता मला जावल काय त्या वाटण?
काय लावती
खेकडी.
काय बघ 100ची 3, भाजी पण का 50ची किती देवाची?
होय, नरवंशे. आम्ही किती जणी? दोघी जणी.
तुम्ही तिघी.
दोघी जणी नाही मग ती कशी आपण
नाही नाही ती नाही, आता कामावर झाल्या म्हणून.
मग 50 रुपयाची दे.
50ची नाही, 100ची 3.
घे.
सगळी 250 रुपयाची,
हो पोरी हवा.
बघ हा.
250 रुपयाची,
गप.
खेकडी घ्यायला आलेत खेकडी सगळेजण.
250 रुपयाची.
कुठे गेलेले आहो? शेतावर.
नाही, सगळी नाही, 50 रुपयाची.
आता उतार टोपला नाही तर टोपला जायचं ते तिकडं.
कुठे गेलेले आहो?
परत मुंबईची फोन येऊ दे, कुठे मच्छी घेत होती? हो कसं आला परत?
हो.
मच्छी नाही खेकडी.
इकडे काय आता बोलू तुला? किती ते 100 रुपयाची काय बोलशील ना नवशे.
मग ही 100 रुपयाची,
डोक्याला नको हात लाव, तिकडे जाईन डोक्याला हात लावून.
जाऊ दे गेला तरी.
ही 100 रुपयाची.
पण 100 रुपयाची नाही परवडत.
ही परवडत नाही, अशी परवडतात वर
ही ही सगळी 100 रुपयाची. हे किती आहे? थांब थांब.
नाही बा, सगळी कशी देऊन होईल? ही 100ची मग 5 मग होईल आणि ही 4 झाली 200 रुपयाची.
1 2 3 4 5. 5 ग तू काय माकले बा आहेत, माकले आहेत.
हा काय ही पाचच आहेत भाजी.
मग खेकडीची मान. मग पाचची चार आहे, ती 100ची होय 100ची.
नाही.
नाही तुम्ही नको.
तुम्ही 100ची घेतली.
नाही कुणी घेतले ती.
चार आहेत.
मग ती मोठी मोठी आहे.
मग किती कशी होते बघ, 25 रुपयाला एक.
मग देतात ती.
चला आई, आपल्याला पण लवकर जाऊचं हा.
हा? घेताय?
गणपती आता निघतील.
आमचा देव जायचा आहे गणपती बाप्पा मोरया.
गणपती साखर चौथीचा आहेत ना आमच्या गावात.
तू जा इकून ये, इथं खेळ करीत नाही रे.
या घेत आहेत ना.
आज जाते.
काय घेताय तर तो ही करतेस का नको?
पण तुम्हाला दिलं 100 5 दिलो.
हो.
ग बस.
नको.
आज जाईल. वरल गावातील कोंबड्या. आणि यो शांत शांत असलेलो वरलगावचं शेजार. इकडं आपली या बाजूला खाडी आहे, या डोंगराला धरून आहे. आणि इकडं मजगाव गाव आहे, या डोंगराच्या वरती गणेशनगर गाव पण आहे. आणि या सुंदर निसर्गरम्य दिसणारा दृश्य. शुभ संध्याकाळ. चला फायनली आईला शोधावला गेलेलो, पण आईनेच मला शोधून काढला. जायला इकून आता जातो गावात.
चला या ना गणपतीला वा.
लेट आलो आम्ही, लेट. गणपती निघाला. आईचंच आता डायरेक्ट बंदरावर जाऊया. तर देवांची आरती वगैरे झाली आणि आता पाणी भरावचं वाट देखतात. पाणी जेव्हा भरेल ना तेव्हा गणपती नेतील. तर उशिराईचा फोटो शूट वगैरे चालू आहे. आपण किती गणपती आहेत ना आमच्या गावात साखर चौथीचं ते आता देखूया त्या निमित्ताने मस्तपैकी. तरी ह्यो पहिलोच गणपती आहे आता.
काय बाबा 100 बिंबर येतात तो सगळं जाते.
अरे वा, गणपती बाप्पाचे भक्त.
हो रे बुवा, काय पाहिजे तुम्हाला सांगा.
गणपती तर निघालं, लवकरच निघालं. आता गणपती आहेत ना जातीन तेव्हाच देखावला भेटतीन आपल्याला नेता नेताना.
दोन, तीन, चार, पाच. हा, आमची सुरेखाबाई मेंदडीवरून आले गणपतीसाठी. सहा, सात, आठ, नऊ, 10, 11. यो गणपती आहे ना, यो पहिलो वहिलो गणपती जो साखर चौथीला थोपावचो, यो तांडेल परिवाराचा गणपती.
गणपती बाप्पा मंगल.
मोरया. जय. किती जाईल? 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. 18 जायल्यात ना.
अरे पुढच्या वर्षी, अरे पुढच्या वर्षी.
19. तर अशा प्रकारे मस्त भक्तिमय वातावरणात आज साखर चौथीच्या गणपतींचा पण विसर्जन झाला. आम्ही गेलेलो मावरा इकाव, बोंबील आणि माकले इकून आलो. त्यानंतर विसर्जन अचानकपणे भेटलं आपलं ना, उशिरा आयलो. ॲक्च्युली पाणी अजून भरपूर लेट भरल, मला वाटलं की गणपती लेट निघतील, पण लवकर निघालं. तर असो, कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा.
आई.